अर्धापूर येथील शंकरराव चव्हाण महाविद्यालयाजवळ मोटरसायकलला उडील्याने दोन जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. नांदेड वारंगा रोडवर शंकरराव चव्हाण कॉलेजच्या कॉलेजजवळ मोटरसायकलला वाहनाने उडविल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. जखमी मोटरसायकल चालकाला अर्धापूर येथील एकशे आठने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती प्राथमिक डॉक्टरांनी दिली आहे.
रक्त भडकून आलं. अरे मला गेलं काय, म्हणून गाडी साईडला घेतली, उतरून बघितलं, श्वास जोर जोरात घेऊन मग श्वास दमान घे. गाडीचं नाव कुठं आहे? आता हे त्या माणसाची गाडी आहे. आमच्या इटभट्टीवरचं इटभट्टीवरचं एक माणूस म्हणला, भैया तुमची गाडी काय मी त्याला घेऊन जातो म्हणला बस स्टँड. गेलं घेऊन येता येता खंब्याला धडकलं, त्याच्या घरचे दोघं गेले. आता माझी गाडी कुठे येणार आता? लय अवघड आहे, लय अवघड आहे. लोकांना गाडी देणंच अवघड आहे.